खेड तालुक्यात शेलपिंपळगाव येथील मोहितेवाडी भागात रात्री 12च्या सुमारास मोठी चोरी झाली आहे.
शेलपिंपळगावमध्ये दरोडा पडल्याची घटना घडली आहे. खेड तालुक्यातील शेलपिंपळगाव येथे सोमवारी दिनांक 14 जुलै 2025 रोजी मध्यरात्री सशस्त्र दरोडा पडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घरातील 75 ग्रॅम वजनाचे तब्बल 5 लाखांचे दागिने 3 दरोडेखोरांनी लंपास केलेत. मंगळवारी रात्री उशिरा शेलपिंपळगाव मोहितेवाडी येथील या दरोडा प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एका 25 वर्षीय विवाहितेनं याबाबत चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सोमवारी 14 जुलै रोजी रात्री 11 वाजता मोहितेवाडी येथील संबंधितांच्या घरातील सर्वजण घराची आतील कडी लावून झोपी गेले. मध्यरात्री संबंधित विवाहितेला अचानक जाग आली. त्यावेळेला 2 इसम बेडरूममध्ये असणाऱ्या लाकडी कपाटाचा दरवाजा उघडून त्यामध्ये शोधाशोध करताना उभे असलेले दिसले. दरवाजाजवळ एक जण उभा होता. त्यांना पाहताच विवाहिता जोरजोरात ओरडू लागली. त्यानंतर त्यांनी विवाहितेचं तोंड हाताने दाबलं आणि हिंदी भाषेतून सांगितलं, चुप रहो, हमारे पेट का सवाल है, हम कुछ नहीं करेंगे, पैसा और सोना किधर रखा है बताओ, घर में कौन कौन रहता है. दरोडेखोरांनी दिलेल्या धमकीनं विवाहिता शांत झाली. घरामध्ये सासू सासरे आहेत असं सांगून पैसे सोने सगळे कपाटामध्येच आहे, तुम्हाला जे न्यायचं ते घेऊन जा असं विवाहितेने त्यांना सांगितलं. त्यानंतर दोघांनी मिळून कपाटामधील सर्व कपडे, कागदपत्रे, साहित्य बाहेर काढलं. त्यानंतर विवाहितेच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातील टॉप्स काढून घेतले. त्यानंतर त्यांच्या 2 वर्षाच्या लहान मुलाच्या पायातील चांदीचे पैंजणही काढत असताना लहान मुलगा रडू लागला. दरोडेखोरांनी कपाटामधील सर्व कपडे, कागदपत्रे, साहित्य बाहेर काढून त्यावेळी कपाटामध्ये असणारा सोन्याचा छोटा डब्बा त्यांनी घेतला आणि त्याचबरोबर गुलाबी रंगाची मोठी पर्स घेतली. त्या पर्समध्ये 500 रुपयांच्या नोटा, पॅन कार्ड, आधार कार्ड, कागदपत्रे होती. दरम्यान लहान मुलाचे पैंजण काढत असताना तो रडू लागल्यानं तिघेजण पळून गेले. पळून जाताना त्यांनी विवाहितेच्या उशीजवळ असलेला ॲपल कंपनीचा मोबाईल सोबत नेला. ते तिघेजण बाहेर गेल्यानंतर बेडरूमला बाहेरून कडी लावली. तिघांनी काळ्या रंगाचे कपडे घातले होते. एकाच्या हातात लोखंडी पाईप होता. कपाटाजवळ असणाऱ्या इसमाकडे बॅटरी होती. तिघेही मध्यम बांध्याचे आणि 30 ते 35 वर्ष वयाचे होते. दरोडेखोर गेल्यानंतर विवाहितेने जोरजोरात ओरडून सासू सासऱ्यांना आवाज दिला. त्यानंतर गावातील लोकही जमा झाले. या घटनेमध्ये सोन्याचे टॉप, सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याची चैन, रोकड, मोबाईल असा 5 लाखाहून अधिक किमतीचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला. चाकण पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.